मी पहिला म्हणतो की जे काही फ्रंटलाईन आहे समाजामधले, जे नेता म्हणून घेतात किंवा कार्यकर्ते म्हणून, ज्या त्या पक्षामध्ये, कुठलाही पक्ष असू दे, जे कार्यकर्ते आहेत, ज्या त्या पक्षामध्ये जे बी कार्यकर्ते आहेत त्यांची आम्ही एक बैठक घेतली पाहिजे पहिला. कुठलाही पक्ष असू दे, आम्हाला पक्षाशी काही देणं घेणं नाहीये. समाजाचं चिंतन करत असताना कुठलाही पक्ष असू दे, ज्या त्या पक्षामध्ये जे जे बी कार्यकर्ते आहेत, ज्यांना ज्यांना बळसून घेत आहेत पक्षवाले लोक, काम करून काय म्हणतात की ते use and throw, use and throw करत आहेत, की अशा लोकांची आम्ही एक बैठक घ्यायला पाहिजे. पहिला बैठक घेणार, पुढे येणाऱ्या काळामध्ये बैठक घेऊन त्यानंतर त्यांचे विचार आम्ही ऐकून घेणार, काय करायचं आहे, आपण सगळे मिळून एकत्र येऊन काय करायला पाहिजे असा विचार घ्यावा लागणार. त्याच्याबरोबर लोकांचं काय नाही, सर्वसामान्य लोकांचं असं का नाही, गुरुजी आप आगे चलो हम पीछे आहे म्हणतात लोक. लोकांचं काय अडचण नाही, सर्वसामान्य जे का आम आदमी आपण म्हणतो अशा जनतेचं काही नाही. गुरुजी आप जैसे बोलेंगे हम वैसे करेंगे, आप आगे है हम पीछे हो, म्हणजे तुम्ही पुढे व्हा, आम्ही पाठीमागं आहे, तुम्ही काय निर्देश कराल आम्ही त्याला सहकार्य करतो. ही भावना संपूर्ण कर्नाटकामध्ये आहे, केवळ बेळगावची नाहीये. परंतु जेवढे बी कार्यकर्ते आहेत फ्रंटलाईन मध्ये, जेवढे बी काही नेतावर्ग आहेत, ह्यांचा आपण पहिला एकत्र करणं फार जरुरी आहे. त्याच्यानंतर आपण एक मिटिंग येऊन ठरवायचं आहे की कुठल्या क्षेत्रामध्ये आपण कुठल्या पद्धतीने काम करायचं आहे. त्यानंतर हायकमांडचे कोण हाय आहेत अशांना आपण एक मेसेज द्यायचा आहे, जिथं जिथं समाज आहे तिथं नाही तिकीट दिलं तर आपण त्या काळामध्ये त्यांना उत्तर देऊ. त्या लोकांना कुठल्या पद्धतीने मार्गदर्शन करायला पाहिजे त्यांच्या संकट काळामध्ये, त्यांच्या काळामध्ये, किंवा आपण अधिकारामध्ये असताना, आपण पोजमध्ये असताना त्या लोकांबरोबरनी आपण कसं राहायला पाहिजे हे पण आपण शिकलं पाहिजे. कारण सर्व काही गोष्टी आम आदमीच म्हणजे सामान्य लोकांना चुकत्यात अशातला भाग नाहीये. जैसा राजा वैसा प्रजा. राजा त्यांना सत्तेमध्ये असताना असू दे किंवा सत्तेमध्ये नसताना बी असू दे, लोकांच्या काही सुखदुःखामध्ये आपण जोपर्यंत साथ देत नाही, सहभागी होत नाही, तोपर्यंत समाज आपल्याबरोबर कसं राहणार आहे. कुठल्याही पद्धतीने आपण त्यांच्याबरोबर राहून सुखदुःखामध्ये केव्हा जरी फोन केले तरी पिक करून त्यांना काय बाबा आपण विचारलं तर समाज नक्कीच आपल्याबरोबर, नेत्याबरोबर होऊ शकतो, ह्याच्यामध्ये कुठलाही डाऊट नाहीये. नाहीतर सत्तामध्ये आहे आणि फोन उचललं की केअरलेस केला आणि नंतर जवळ आलं तर आम्ही तुम्हाला, तुम्ही आम्हाला पाहिजे म्हटलं, लोक बी एवढी बुद्धू नाही आहेत, कोणी जरी असला तरी. त्यामुळं लोकांबरोबरनी जसं पहिला तो नमस्कार करत येतोच की व्होटिंगच्या टायमिंगला, त्या पद्धतीनेच कुठलाही असू दे, कुठल्याही पक्षाचा आणि कुठल्याही समाजाचा असू दे, कोणी जरी असला तरी लोक तुम्हाला लोकनेता केलेला आहे आणि तुम्ही जर अधिकारामध्ये आल्यानंतर त्यांना बाजूला ठेवलं आणि आणि पुन्हा विलक्षण आल्यानंतर नमस्कार चमत्कार करून दोन दारूच्या बाटल्या दिला आणि त्यांना कॅच करायला गेला तरी इथून पुढे हे काम चालू देणार नाही. मी स्वतः उभे राहणार समाजाच्या पुढे. त्यांच्याविषयी समाजाच्या हितदृष्टीनं, समाजाच्या दूरदृष्टीनं आपण त्यांच्या बरोबर बसून आपण चिंतन करू.
सर, त्यांनी सांगितल्याप्रमाणे 4 ते 4 तोंड आहेत बेळगावमध्ये आणि राष्ट्रीय पक्षातले लोक मराठा समाजाला हिनावतात.
प्रयत्न करणार. आमच्या समाजाचे युवकांना कुठं ना कुठं कुठल्याही दृष्टीनं जे काय बघण्याचा दृष्टिकोन आहे, त्यांना यूज अँड थ्रो करण्याचं जे काम चालू आहे कुठल्याही पक्षामध्ये, कुठल्याही संघटनेमध्ये इत्यादी, ते आम्ही बघत आहे सूक्ष्म दृष्टीनं कुठं कुठं काय काय चालू आहे. त्यानंतर आम्ही जिथं जिथं कान्याकोपऱ्यामध्ये म्हणण्यापेक्षा काही मिटिंग पण आपण घेत आहे, पुढून वाटचाल आपण कसं करायची. नक्कीच आपण जर समाजाला राजकीय दृष्टीनं जर समाजाला जर ठोकरू लागले कुठलाही पक्ष, त्याचं उत्तर आपण येणाऱ्या काळामध्ये देऊ.
शेवटचा प्रश्न स्वामीजी, मग कर्नाटक सरकार मराठा प्राधिकार रचना गेल्या टायमाला त्यांनी 100 कोटी अनुदान दिलेलं आहे, त्याचा खर्च अजून पण
प्राधिकार केलेला आहे. माग बोम्माई सरकारात असताना प्राधिकार निर्माण केलेला आहे आणि तो चांगल्यासाठीच केलेला आहे. नक्कीच त्याचं काम पण चालू आहे. गरीब लोकांना त्याचे अनेक बोर म्हणा, अनेक कार गाड्या म्हणा, त्यांच्या त्यांच्या बिझनेससाठी ते काम देत आहेत. आणि जे काही आउट ऑफ कंट्रीसाठी जे मुलं स्टुडंट जात आहेत त्यांना 50-50 लाख रुपयेपर्यंत पण देण्याचं काम करत आहे. नाही अशातला भाग नाही. काम एकच वेळा सर्व गोष्टी होत्या तसा भाग नाही. सावकाश एक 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 काम चालू आहे, तो का प्रश्न नाहीये.
आता येणाऱ्या या निवडणुकीसंदर्भात तुम्ही मराठा समाजासंदर्भात बोलला, त्याची पूर्वजागृती कशा पद्धतीनं करण्याचा तुम्ही जरा संदेश
आम्ही एक सर्व तेच म्हटलं ना, सर्व जे काही नेता लोक आहेत, जे काही त्या ज्या त्या पार्टीमध्ये कार्यकर्ते आहेत, ज्या त्या पार्टीमध्ये जे काही कार्यकर्ते आहेत किंवा युथ कमिटी आहे, युथ लोक आहेत, ज्या बी संघसंस्था आहेत, त्यांचं सगळे मिळून आपण चिंतन करणार. सर्वांचं काय मागणी आहे किंवा कुठल्या पद्धतीनं आपण काम करायला पाहिजे. जेवढे बी आमचे नायक आहेत, जेवढे महान आता सध्या सत्तेमध्ये असतील किंवा जे आजी माजी आहेत असतील, त्या सर्वांना बसून, सर्व युवकांना बसून आम्ही एक टीम तयार करून त्याच्या विषयी पुढे आम्ही काय करायचं हे चिंतन करून नंतर आम्ही पुढे काम चालू करणार.
स्वामीजी, गेल्या
ते आम्ही चिंतन करणं आमचा धर्म नाहीये. अन्य समाज का लाभ घेत आहे त्यांच्याविषयी आपण काय टीका टिप्पणी करू शकत नाहीये. तो त्यांना स्वतंत्रता काय करायचं, आपण आपल्या समाजामध्ये आपण हिंदू लिवायचं की कुणबी लिवायचं की काय लिवायचं आपण ठरवायचं आहे. ह्या पद्धतीने आपण निर्णय घेऊन ते काम केलेलं आहे. कारण आपला हा समाज आहे उदात्त समाज आहे, उदार समाज आहे. ह्या समाजाचा इतिहास असा आहे की केव्हा पण धर्माविषयी, नीतीविषयी, न्यायाविषयी, सत्तेविषयी, म्हणजे सत्य सत्ता नाही, सत्याविषयी कवा पण हा समाज प्राण द्यायला पण मागं राहिलेला नाही. त्यामुळे अन्य समाजाची तुलना ह्या समाजाला मी इथं करू शकत नाहीये. आपण हिंदू आहे याच्यामध्ये काय प्रश्न आहे, आम्ही सनातनी याच्यामध्ये काय प्रश्न आहे.
नाही स्वामीजी, आमचा उद्देश काय, इथं अल्पसंख्याक असलेले लोक 3-3 आमदार आहेत इथं बेळगावात, आणि इथं बहुजन असलेला बॅकवर्ड एकही आमदार नाही. तुम्ही लीडर लोक डिसिजन घेतला तर पुढे होणार नाही. हिंदूसाठी काम करणारे हिंदू करायला पाहिजे, नॉन हिंदू त्यांनी हिंदूंचं काय असं यावं तुमचं म्हणणं.
नाही, असं का नाही, आपण हिंदू आहोत, हिंदूसाठीच काम करणार म्हणण्यापेक्षा सगळ्याबरोबर आम्ही काम करणार. असं नाही की आपण हिंदू आहे म्हटलं तर अन्य धर्मीयांना आम्ही टीका टिप्पणी करणार, असं नाही. आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचं शिक्षणच असं आहे की ते सर्व धर्मीयांना घेऊन ते काम केलेले होते. कधी पण ते कोणाविषयी विरोध केले नाहीत, परंतु जो धर्मविरुद्ध काम करतात, धर्मविरुद्ध चालतात, त्यांना ते शिक्षा देण्याचं काम करत होते. त्यामुळे त्यांचा आदर्श घेऊनच आम्ही काम करणार. पुढं सर्वजण एकत्र येऊन काय घडामोडी चालू आहेत आणि त्याच्यासाठी आपण काय करायला पाहिजे, हे एका व्यक्तीनं होणारं काम नाही. जोपर्यंत आम्ही सर्वत्र सर्वजण एकत्र येऊन आपण काम करायला सुरू लागतो, या सर्व प्रश्नांचे उत्तर ते एकाच सिग्नेचरनं होऊ शकते. ते सिग्नेचर म्हणजे संघटनारूपी सिग्नेचर.